खालील त्रिकुटापैकी पायथागोरसची त्रिकुटे कोणती आहे ते सकारण सांगा. तर आपल्याला त्रिकोणाच्या तीन बाजू दिलेल्या आहे आणि हे पायथागोरसचं त्रिकूट आहे की नाही हे सांगायचं आहे. तर पायथागोरसचं त्रिकूट कधी असते? जेव्हा मोठ्या बाजूचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असतो तेव्हा ते पायथागोरसचं त्रिकूट असते. याच्यामध्ये मोठी बाजू कोणती आहे? बाजू पाच आहे. म्हणजे आपल्याला मोठ्या बाजूचा वर्ग काढावा लागेल आणि उरलेल्या दोन बाजूच्या वर्गांची बेरीज. तर उरलेल्या दोन बाजू काय? तीन आणि चार यांच्या वर्गांची बेरीज करावी लागेल. तर मोठ्या बाजूचा वर्ग पाचचा वर्ग किती होईल? पंचवीस. आणि उरलेल्या बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजे तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा. तर नऊ आणि सोळाची बेरीज किती येत आहे? पंचवीस. आता मोठ्या बाजूचा वर्ग पण पंचवीस येत आहे आणि उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज पण पंचवीस येत आहे. तर मोठ्या बाजूचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असतो तेव्हा त्याला आपण पायथागोरसचं त्रिकूट म्हणतो. म्हणजे तीन पाच चार हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. कारण कोण काय लिहायचं? पायथागोरस प्रमेयाचा व्यात्यास. पायथागोरस प्रमेयाच्या व्यात्यासाठी हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. पायथागोरसचे त्रिकूट आहे. आता दुसरं गणित. दुसरं काय आहे? चार नऊ बारा. चार नऊ आणि बारा. आता हे पायथागोरसचं त्रिकूट आहे का? तर याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? पायथागोरसचं त्रिकूट कधी असते? जेव्हा मोठ्या बाजूचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असतो तेव्हा त्याला पायथागोरसचं त्रिकूट म्हणतात. तर इथे त्रिकोणाच्या तीन बाजू दिल्या आहेत. तर मोठी बाजू कोणती आहे? मोठी बाजू आहे बारा. मग काय करावं लागेल? मोठ्या बाजूचा वर्ग आणि उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजे चारचा वर्ग अधिक नऊचा वर्ग याची बेरीज कशी आली पाहिजे? सारखी आली पाहिजे. तर बाराचा वर्ग किती होते?
एकशे चौवेचाळीस. चारचा वर्ग सोळा आणि नऊचा वर्ग नऊ नऊ एक्क्याऐंशी. तर सहा आणि एक सात, आठ आणि एक नऊ. आता मोठ्या बाजूचा वर्ग आला एकशे चौवेचाळीस आणि उरलेल्या बाजूंच्या वर्गांची बेरीज किती आली? सत्त्याण्णव. तर हे सारखं आहे का? नाही आहे, सारखं नाही आहे. मोठ्या बाजूचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजे एवढा नाही आहे, म्हणून हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. आकृतीमध्ये कोन यम एन पी नव्वद, एम एन पी हा नव्वदचा दिलेला आहे आणि एन क्यू लंब एम पी, एन क्यू लंब एम पी. तर हा काटकोन त्रिकोण आहे आणि काटकोन त्रिकोणात कर्णावर लंब टाकला आहे. कशावर? कर्णावर. तर काटकोन त्रिकोणात कर्णावर लंब टाकला तर त्याला आपण काय म्हणतो? भूमिती मध्य म्हणतो. म्हणजे एन क्यू हा काय आहे? भूमिती मध्य आहे. आणि इथे एम क्यूची लांबी दिलेली आहे नऊ आणि क्यू पीची लांबी दिलेली आहे आपल्याला चार आणि आपल्याला एन क्यू काढायचा आहे. एन क्यू क म्हणजे एन क्यूला आपण काय म्हणतो? भूमिती मध्य. काटकोन त्रिकोणात कर्णावर जो लंब टाकतो त्या लंबाला आपण काय म्हणतो? भूमिती मध्य. म्हणजे भूमिती मध्य आपल्याला काढायचा आहे तर कोणता प्रमेय वापरावं लागेल? भूमिती मध्याच्या प्रमेयाने. तर त्रिकोण एम एन पी मध्ये कोन एम एन पी बरोबर नव्वद आणि आपल्याला काय दिलं आहे? रेख एन क्यू लंब रेख एम पी. तर आता हा जो लंब टाकला याला आपण भूमिती मध्य म्हणतो, म्हणून आपल्याला सोडवावं लागेल भूमिती मध्याच्या प्रमेयाने. तर भूमिती मध्याचा प्रमेय काय आहे? तर भूमिती मध्याचा वर्ग हा विभाजन झालेल्या कर्णाच्या गुणाकारा एवढा असतो, म्हणजे य बाजूंच्या गुणाकारा एवढा असतो, म्हणजे यम क्यू गुणिला क्यू पी, म्हणजे भूमिती मध्याचा वर्ग. तर भूमिती मध्य कोणता आहे? एन क्यू, म्हणजे एन क्यूचा वर्ग हा कर्णावर टाकलेल्या लंबाने विभाजन झालेल्या बाजूंच्या गुणाकारा एवढा असतो, म्हणजे यम क्यू गुणिला क्यू पी, यम क्यू गुणिला क्यू पी. आता याच्यामध्ये किमती ठेवा. एन क्यूचा वर्ग बरोबर एम क्यू किती आहे? नऊ आहे आणि क्यू पी किती आहे? फोर आहे. म्हणजे काय होईल? एन क्यूचा वर्ग नऊ चौक छत्तीस. मग एन क्यू म्हणजे भूमिती मध्य, तर याचा आपल्याला काय करावं लागेल? वर्गमूळ काढावं लागेल. तर छत्तीसचं वर्गमूळ किती होईल? सहा. तर एन क्यू भूमिती मध्य किती येईल? सहा सेमी. गणित नंबर तीन. आकृतीमध्ये कोन क्यू पी आर नव्वदचा दिला आहे. क्यू पी आर हा नव्वद अंशाचा कोन दिला आहे आणि पी एम परपेंडिक्युलर म्हणजे पी एम लंब रे क्यू आर, पी एम हा क्यू आरवर लंब टाकला आहे. तर या काटकोन त्रिकोणामध्ये पी एम हा कर्णावर लंब टाकला आहे, तर काटकोन त्रिकोणावर क कर्णावर जो लंब टाकतो त्याला आपण काय म्हणतो? भूमिती मध्य. म्हणजे हा पी एम काय आहे? भूमिती मध्य आहे. Q M R, Q M R एकाच रेषेत आहे. पी एम बरोबर दहा, पी एमची लांबी आपल्याला दहा दिली आहे, क्यू एमची लांबी आपल्याला आठ दिली आहे आणि क्यू आर आपल्याला काढायचा आहे. तर हा काटकोन त्रिकोण आहे, क्यू पी आर हा काटकोन त्रिकोण आहे आणि याच्या कर्णावर म्हणजे पी एम लंब क्यू आर, तर कर्णावर हा लंब टाकला आहे, तर या पी एमला आपण भूमिती मध्य म्हणतो. तर भूमिती मध्य दिलेला आहे तर आपल्याला भूमिती मध्याच्या प्रमेयाने सोडवावं लागेल. कशाने सोडवावं लागेल? भूमिती मध्याच्या प्रमेयाने. आता भूमिती मध्याचा प्रमेय काय आहे? तर भूमिती मध्याचा वर्ग म्हणजे पी एमचा वर्ग, भूमिती मध्याचा वर्ग हा विभाजन झालेल्या कर्णाच्या गुणाकारा एवढा असतो. तर हा कर्णावर लंब टाकला तर कर्णाचं विभाजन कशात झालं? क्यू एम आणि एम आर. तर क्यू एम आणि एम आर याच्या गुणाकारा एवढं असते. क्यू एम गुणिला एम आर. तर भूमिती मध्याचा वर्ग हा कर्णावर टाकलेल्या लंबाने कर्णाचं जे विभाजन होते त्याच्या गुणो गुणाकारा एवढं असते, म्हणजे क्यू एम गुणिला एम आर. आता याच्यात किमती ठेवा. क्यू एमची किंमत दिली आहे दहा, म्हणजे इथे होईल दहाचा वर्ग बरोबर. क्यू एमची किंमत किती दिली आहे? आठ, इथे येईल आठ आणि आपल्याला एम आर काढता येईल. तर दहाचा वर्ग किती होईल? हंड्रेड होईल, शंभर होईल.
गुणिला आठ गुणिला एम आर. आता गुणाकारातली संख्या कुठे जाईल? भागाकारात, म्हणजे शंभर भागिला आठ बरोबर एम आर. आता शंभरला आठनी भागून घ्या. शंभरला आठनी भागितलं तर काय होईल? शंभर भागिला आठ, आठ एक आठ, उरले दोन वीस, आठ दुने सोळा, उरले किती? चार, म्हणजे किती होईल? चाळीस. इथे पॉईंट द्यावं लागेल. आठा पंचे चाळीस, म्हणजे किती येत आहे? बारा पॉईंट पाच बरोबर एम आर. तर आपण एम आर काढलं, पण आपल्याला एम आर नाही काढायचा आहे. आपल्याला काय काढायचं आहे? क्यू आर काढायचा आहे. तर क्यू आर म्हणजे काय होईल? क्यू एम आणि एम आरची बेरीज. क्यू आर आपल्याला काढायचा आहे. क्यू आर क्यू आर म्हणजे क्यू एम अधिक एम आरची बेरीज. क्यू एम अधिक एम आरची बेरीज. तर क्यू आर बरोबर काय होईल? क्यू एम हा आहे क्यू, क्यू एम किती आपल्याला दिलेला आहे? आठ, आणि एम आर आपण काढलेला आहे बारा. आठ अधिक एम आर किती आहे? बारा पॉईंट पाच, म्हणजे आठ अधिक बारा पॉईंट पाच म्हणजे इथे आठ पॉईंट शून्य घ्यावं लागेल. इथे पाच होईल आणि बारा आणि आठ किती होईल? आजचाला वीस पॉईंट पाच, म्हणजे क्यू आर आपल्याला मिळेल वीस पॉईंट पाच. आणि हेच आपल्याला काढायचं होतं. त्रिकोण पी एस आरमध्ये दिलेल्या माहितीवरून आर पी आणि पी एस काढा. तर आपल्याला हा त्रिकोण दिला आहे पी एस आर. आता एस कोन कितीचा आहे? नाईंटीचा आहे, नव्वदचा आहे. पी कोन तीसचा आहे, याचा अर्थ हा साठचा असेल. म्हणजे हा कोणता त्रिकोण झाला? तीस साठ नव्वदचा. आता तीस साठ नव्वदचा त्रिकोण दिला आहे, तर तीस साठ नव्वदच्या त्रिकोणामध्ये काय होते? तीस कोनासमोरची बाजू ही कर्णाच्या निमपट असते आणि साठ कोनासमोरची बाजू, हा साठचा होईल, साठ कोनासमोरची बाजू कर्णाच्या वर्गमुळात तीन दुत्यांश पट असते. तर आपल्याला हे गणित तीस साठ नव्वदच्या प्रमेयाने सोडवावं लागेल. तर त्रिकोण पी एस आर हा तीस साठ नव्वदचा त्रिकोण आहे. आता याच्यामध्ये कोणती एस आर ही बाजू, एस आर ही बाजू तीस कोनासमोरची आहे, तर तीस कोनासमोरची बाजू कर्णाच्या निमपट असते, म्हणजे एक दुत्यांश कर्ण. कर्ण कोणता आहे? R P. तीस कोना समोरची बाजू, तीस कोनासमोरची बाजू एस आर ही कर्णाच्या निमपट. आणि आपल्याला कोण काय दिला आहे? एस आर दिला आहे, म्हणजे एस आरच्या जागेवर आपण सहा लिहायचं, is equal to एक दुत्यांश आर पी आपल्याला काढायचा आहे. मग भागाकारातली संख्या गुणाकारात जाईल, म्हणजे सहा गुणिला दोन बरोबर आर पी, म्हणजे साईन दोन्ही बारा बरोबर आर पी. तर हे पहिलं झालं. आता आपल्याला दुसरं सोडवायचं आहे. तर दुसरी कशाची किंमत काढायची आहे? P S. P S P S किती कोन? हा तीसचा आहे, म्हणजे हा साठचा आहे. तर साठ कोनासमोरची बाजू कर्णाच्या वर्गमुळात ती तीन दुत्यांश पट असते. तर पी एस पी एस ही किती कोनासमोरची बाजू आहे? साठ कोनासमोरची. तर वर्गमुळात किती राहील? वर्गमुळात तीन दुत्यांश पट कर्ण. कर्ण कोणता आहे? R P. तर ही किती कोनासमोरची बाजू आहे? साठ कोना समोरची बाजू. तर आता बघा आपल्याला पी एस काढायचा आहे, तर वर्गमुळात तीन दुत्यांश पट आर पी. आर पी आपण आत्ताच काढली, कितीची काढली? बाराची. मग इथे भाग टाका, बे एक बे, बे सख बारा, म्हणजे पी एस बरोबर किती आलं? हे सहा आणि हे वर्गमुळात तीन, सहा वर्गमुळात तीन. आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून ए बी आणि बी सी काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. आपल्याला ही आकृती दिली आहे आणि ए बी आणि बी सी काढण्यासाठी ही कृती पूर्ण करायची आहे. तर ए बी सीमध्ये बी नव्वदचा आहे, म्हणजे हा काटकोन त्रिकोण आहे आणि याच्या दोन बाजू कशा आहे? सारख्या आहे, म्हणजे हा समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. तर पहिले काय दिलं आहे? ए बी बरोबर बी सी. तर ए बी आणि बी सी हे आपल्याला कशात दिलं आहे? पक्षामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काढायचा आहे बी ए सी कोन.
बी ए सी. तर हा काटकोन त्रिकोण आहे आणि याच्या दोन बाजू सारख्या आहे, म्हणजे हा समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. मग समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे तर हा नव्वदचा आहे, तर या दोन बाजू सारख्या आहे तर हे दोन कोन पण सारखे होईल. तर हा नव्वदचा आहे तर हे दोन्ही पंचेचाळ पंचेचाळचे होईल. याचा अर्थ हा त्रिकोण पंचेचाळ पंचेचाळ नव्वदचा आहे. तर मग बी ए सी कोन कितीचा होईल? पंचेचाळीसचा होईल. त्याच्यानंतर आता आपल्याला हे हा त्रिकोण पंचेचाळ पंचेचाळ नव्वदचा आहे तर त्याच्या प्रमेयाने सोडवावं लागेल. तर पंचेचाळ पंचेचाळ नव्वदचा प्रमेय काय आहे? तर काटकोन करणाऱ्या बाजू सारख्या असतात, म्हणजे ए बी आणि बी सी, ए बी आणि बी सी या सारख्या असतात आणि कर्णाच्या किती पट असतात? एक भागीला वर्गमुळात दोन पट कर्ण म्हणजे गुणीला ए सी. तर हा पंचेचाळ पंचेचाळ नव्वदचा त्रिकोण आहे, तर काटकोन करणाऱ्या बाजू कर्णाच्या एक भागीला वर्गमुळात दोन पट असतात, तर कर्ण ए सी. आता इथे एक भागीला वर्गमुळात दोन लिहावं लागेल आणि ए सीची जी किंमत आहे ती आठ होईल. आता एटचे फॅक्टर्स पाडले आहे two two into two into two आणि याची पेअर पडली, ठीक आहे. तर ही पेअर बाजूला निघाली म्हणजे टू रूट टू आणि इथे काय आहे वन अपॉन रूट टू. आता हे रूट टू छेदात आहे आणि हे अंशात आहे, तर हे काय होईल? कॅन्सल होईल, म्हणजे याचं उत्तर येईल दोन. एका चौरसाचा कर्ण दहा सेमी आहे तर त्याच्या बाजूंची लांबी व परिमिती काढा. तर आपल्याला चौरस दिलेला आहे, आपल्याला पहिले चौरस काढावा लागेल. हा काढला मी चौरस A B C D, A B C D, चौरस ए बी सी डी, चौकोन ए बी सी डी हा चौरस आहे. आता याच्या बाजू आपल्याला काढायच्या आहे आणि कर्ण दिलेला आहे. तर चौरसाचा कर्ण ए सी हा आपल्याला दहा सेमीचा काढा दिलेला आहे आणि चौरसाच्या बाजू काढायच्या आहे आणि परिमिती काढायची आहे. तर चौरसाच्या चारी बाजू कशा असतात? सारख्या असतात. म्हणून समजा चौरसाची बाजू एक्स, समजा चौरसाची बाजू आपण एक्स घेऊ. म्हणजे ही पण चौरसाची बाजू एक्स होईल, ही पण चौरसाची बाजू एक्स होईल, तर या चारही बाजू एक्सच्या होईल. पण आपल्याला या त्रिकोणाचं काम आहे. ए बी सी चौरसाचे प्रत्येक कोन नव्वद अंशाचे असतात, म्हणजे बी कोन कितीचा होईल? नव्वदचा. तर आपल्याला हा ए बी सी हा कोणता त्रिकोण दिसत आहे? काटकोन त्रिकोण आहे. आणि काटकोन त्रिकोणात पायथागोरसचा प्रमेय वापरला तर आपल्याला एक्सची किंमत काढता येईल, म्हणजे चौरसाची बाजू काढता येईल. म्हणजे त्रिकोण ए बी सी मध्ये कोणता कोन? बी कोन नव्वदचा आहे. तर म्हणून आपण कशाने सोडवू? पायथागोरसच्या प्रमेयाने. पायथागोरसच्या प्रमेयाने. पायथागोरसच्या प्रमेयाने काय होईल? बाजूचा वर्ग अधिक बाजूचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग, म्हणजे ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग, ए बीचा वर्ग बरोबर अधिक बी सीचा वर्ग बरोबर कर्ण ए सीचा वर्ग. आता ए बी आपण किती बाजू घेतली आहे? एक्सचा वर्ग प्लस बी सी पण एक्स आहे, एक्सचा वर्ग, आणि ए सी आहे दहाचा वर्ग, ए सी दहा दिलेली आहे. मग एक्सचा वर्ग आणि एक्सचा वर्ग याची बेरीज काय होईल? दोन एक्सचा वर्ग आणि दहाचा वर्ग किती होईल? शंभर. मग काय होईल? एक्स वर्ग बरोबर शंभर, गुणाकारातली संख्या भागाकारात येईल. मग x square is equal to, याला दोन्ही भागितलं, टू फाय जार टेन, बे पंचे दहा आणि हे शून्य. मग एक्स बरोबर काय होईल? याचं वर्गमूळ केलं तर वर्गमुळात फिफ्टी. मग एक्स बरोबर फिफ्टीचे फॅक्टर्स पाडावं लागेल, म्हणजे अवयव पाडावं लागेल. दोन गुणीला पंचवीस आणि पंचवीसचे काय होईल? पाच गुणीला पाच, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास. एक्स बरोबर आता इथे पाचची पेअर पडली तर ती पेअरपैकी एक संख्या बाहेर निघेल, पाच वर्गमुळात दोन. ही झाली आपली चौरसाची बाजू. आणि त्याच्यानंतर आपल्याला काढायचा आहे चौरसाची परिमिती. परिमिती चौरसाची परिमिती म्हणजे चारही बाजूंची बेरीज, म्हणजे चार गुणीला बाजू. तर चार गुणीला बाजू, बाजू कितीची काढली आपण? पाच वर्गमुळात दोन, पाच वर्गमुळात दोन म्हणजे चारा पंचे वीस वर्गमुळात दोन.
एका आयाताची लांबी पस्तीस सेमी आहे आणि रुंदी बारा सेमी आहे, तर आयाताच्या कर्णाची लांबी काढा. तर आपल्याला आयाताचा कर्ण काढायचा आहे, तर पहिले आपल्याला आयाताची आकृती काढावी लागेल. ए बी सी आणि डी. तर चौकोन ए बी सी डी हा आयात आहे. आता आयाताची लांबी आणि रुंदी दिली आहे, तर ही आयाताची लांबी झाली पस्तीस सेमी आणि ही रुंदी झाली बारा सेमी. तर आयाताच्या कर्णाची लांबी काढा. तर हा आयाताचा कर्ण ए सी हा आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे. तर हा आयात आहे. आयाताच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात आणि आयाताचे प्रत्येक कोन नव्वद अंशाचे असतात. म्हणजे बी कोन कितीचा होईल? नव्वदचा. मग आपल्याला ए बी हा जर त्रिकोण बघितला ए बी सी, याच्यामध्ये त्रिकोणाच्या दोन बाजू दिलेल्या आहे आणि कर्ण काढायचा आहे. तर हे आपल्याला कशाने सोडवता येईल? पायथागोरसच्या प्रमेयाने. म्हणजेच त्रिकोण ए बी सी मध्ये कोन बी नव्वदचा आहे, म्हणून कोणता प्रमेय वापरायचा? पायथागोरसच्या प्रमेयाने. पायथागोरसचा प्रमेय काय आहे? बाजूचा वर्ग अधिक बाजूचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग. म्हणजे ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग बरोबर कर्ण ए सीचा वर्ग. ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग बरोबर कर्ण ए सीचा वर्ग. तर याच्यामध्ये ठेवा किमती. तर ए बी किती आहे? बारा, बाराचा वर्ग. बी सी किती आहे? पस्तीसचा वर्ग. आणि ए सी आपल्याला कर्ण काढायचा आहे. तर बाराचा वर्ग किती होते? बारा गुणिला बारा एकशे चौवेचाळीस. आणि पस्तीसचा वर्ग म्हणजे आपल्याला पस्तीस गुणिला पस्तीस करावं लागेल. पाचा पाचा पंचवीस, सातशे आले दोन, पाच त्रिक पंधरा आणि दोन सतरा, ते शून्य घ्यावं लागेल. तीना पाचची पंधरा, हातचा आला एक, तीन त्रिक नऊ आणि एक दहा. ची बेरीज केली तर इथे येईल पाच, सात पाच बारा, हातचा आला एक, दोन एक, म्हणजे हे येईल बाराशे पंचवीस बरोबर ए सीचा वर्ग. आता यांची बेरीज करा. पाच आणि चार किती होईल? नऊ. दोन आणि चार सहा, दोन आणि एक तीन आणि एक बरोबर ए सीचा वर्ग. आता याचं वर्गमूळ काढावं लागेल. तर आता कर्ण ही सर्वात मोठी बाजू असते, तर ती पस्तीसपेक्षा पण मोठी राहील. तर नंतरचा वर्ग काय होईल? छत्तीस गुणिला छत्तीस. तर सहा सहा छत्तीस, तर इथे आहे का सहा? नाही. मग थर्टी सेवनचा करून बघू. Thirty seven into thirty seven, से साती साती एकोणपन्नास, येत आहे नऊ. साती साती एकोणपन्नास, हातचे आले चार, सात्रिक एकवीस आणि चार पंचवीस. मग इथे शून्य द्यावं लागेल. सात्रिक एकवीस, एकवीसचा एक, हातचे आले दोन, तीन त्रिक नऊ आणि दो, तीन त्रिक नऊ, नऊ आणि दोन अकरा. तर बघा इथे नऊ, सहा, तीन आणि एक येत आहे. म्हणजे याचं वर्गमूळ किती आहे? थर्टी सेवन. म्हणजे thirty seven is equal to A C. म्हणून आपण काय म्हणू शकतो? ए सी म्हणजे कर्णाची लांबी बरोबर थर्टी सेवन सेमी. आणि हेच आपल्याला काढायचं होतं.